पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल One Bharat. Shinde गटाच्या माजी नगरसेवकाला शिवसेना शिंदे गटाच्या कार्यकर्ता महिलेने भर रस्त्यात मारहाण केल्याची घटना कल्याण पश्चिमेतील अहिल्याबाई चौक परिसरात घडली. या मारहाणीचा व्हिडिओ सोशल मीडियावर जोरदार व्हायरल झालाय. मोहन उगले असं या माजी नगरसेवकाचं नाव असून मारहाण करणाऱ्या महिलेचं नाव राणी कपोते असं आहे. रविवारी सिमेंट कॉन्क्रीट रस्त्याच्या भूमिपूजन कार्यक्रमाप्रसंगी कामाचे श्रेय घेण्यावरून या दोघांमध्ये वाद झाला होता. रस्त्याच्या भूमिपूजन कार्यक्रमावरून या दोघांमध्ये वाद झाला. मोहन उगले यांच्यावर आरोप आहे की त्यांचा महिलेसोबत वाद झाला आणि त्यांनी त्या महिलेला लज्जास्पदपणे हात लावला. यावरून तणाव निर्माण झाल्यामुळे शिंदे गटाच्या महिला कार्यकर्त्या राणी कपोते यांनी माजी नगरसेवक मोहन उगले यांना सार्वजनिक ठिकाणी धक्काबुक्की करत मारहाण केली. हा प्रकार मोबाईलमध्ये रेकॉर्ड झाला असून त्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय. या घटनेबाबत प्रसिद्धी माध्यमांना माजी नगरसेवक मोहन उगले यांनी प्रतिक्रिया दिली की काल रस्त्याचे भूमिपूजन होते. महापालिकेच्या कामाच्या भूमिपूजन कार्यक्रमामध्ये पुरुषांच्या अंगावर जाणं, पुरुषांना धक्काबुक्की करणं हा प्रकार झाल्यानं आम्ही बाजारपेठ पोलीस स्टेशनमध्ये तक्रार केली होती. या महिलेचा शिवसेनेशी काडी मात्र संबंध नाहीये. ती आमच्या पक्षाची पदाधिकारी नाही. कुठपर्यंत पुरुष सहन करू शकतो त्याला पण लिमिट असते. कायद्याने महिलांना संरक्षण आहे. महिलेने पुरुषावर हात टाकला ही गंभीर बाब असून पक्षाकडे, आमदार, जिल्हाप्रमुख यांच्याकडे मागणी असेल, ज्यांचा पक्षाशी संबंध दाखवतात त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, असं मोहन उगले यांनी सांगितलंय.
आता काय प्रकार घडला होता? मारहाण झाल्याची घटना घडली.
काल रस्त्याचं भूमिपूजन होतं. त्या भूमिपूजनामध्ये आपण सर्वांनी पाहिलं होतं की महापालिकेचं भूमिपूजन झालं आणि कार्यक्रम झाला. त्यानंतर पुरुषांच्या अंगावर जाणे, पुरुषांना धक्काबुक्की करणे असा प्रकार झाला होता. तर त्यामुळे आम्ही रितसर तक्रार बाजारपेठ पोलीस स्टेशनला दिलेली. त्यानंतर तक्रार देऊन आम्ही नगरपालिकेत आल्यानंतर सदरची महिला आहे, तिचा शिवसेनेशी काडी मात्र संबंध नाही किंवा ती आमची पदाधिकारी नाही. एक महिला आहे म्हणून आम्ही प्रोटेक्ट करतो आणि महिलेने त्यांची कुठपर्यंत एखादा पुरुष सहन करू शकतो त्याला पण लिमिट असतं. परंतु महिला आहे, कायद्याने महिलेला संरक्षण आहे, म्हणून आम्ही काही आत्तापर्यंत बोललो नाही आणि बोलणारसुद्धा नाही. परंतु पक्षाने असे कोण लोक आहेत की त्यांच्या योग्य ती कारवाई केली पाहिजे. आज पुरुषाच्या अंगावर हात टाकणं आणि समजा पुरुषाने प्रोटेक्ट नसतं केलं आणि हात टाकला असता तर मीडियामध्ये किती बवाल झाला असता का एक पुरुषाने महिलेच्या अंगावर हात टाकला. आता महिलेने पुरुषाच्या अंगावर हात टाकला तर ही किती मोठी बाब आहे.
काय मागणी आहे सर तुमची?
माझी पक्षाकडे मागणी आहे आणि कल्याणचे आमदार असेल, जिल्हा प्रमुख असेल किंवा पक्षाचे वरिष्ठ नेते असेल, अशा लोकांवर कारवाई झाली पाहिजे की ज्यांचा आपल्या पक्षाशी काडी मात्र संबंध नाही, परंतु ते मुद्दाम आम्ही पक्षाचे आहोत असे दाखवत असतात.